खर तर लाईव्ह येण्यामाग आणि आपल्या बाईट देण्यामागं एक विशेष असं कारण आहे त्याचं कारण असं आहे की काल सुरेंद्र लोडा यांनी त्या ठिकाणी पोर्टलवर मी बाईट पाहिली त्याच्या माध्यमातून आम्हाला राजकीय बदनाम करण्याचा एक मोठा षडयंत्र रचल्याचा कुठेतरी एक उपाट रचल्याचा हा एक प्रकार आहे तो परत एकदा समोर आलेला आहे कारण त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी आम्ही विकसन विकसन करार केलेला आहे आणि तो करार अद्यापपर्यंतही चालू आहे आणि या कराराच्या माध्यमातून वेळोवेळी आमच्या त्यांच्या बैठका झाले जी गोष्टी ठरल्या त्याप्रमाणे ते न वागता त्यांनी आमच्यावर वेगवेगळ्या पद्धतीचा दबाव आणण्याचा प्रयत्न केला आहे किंवा विकसन करार रद्द करण्याचा प्रयत्न केला ते त्यांचे काही नातेवाईक यांच्याशी माझ्या कार्यालय असेल घर असेल माझे सहकारी बाबासाहेब आकडे असेल त्यांचे घर असन त्या ठिकाणी येऊन बैठका घेतल्या आणि वेगवेगळे त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी याच्यातून बाहेर निघण्याचे प्रस्ताव वेगवेगळे दिले होते ते आम्ही त्या ठिकाणी नाकारल्यामुळं तर राजकीय पतन करण्याचा प्रयत्न कुठंतरी निवडणुकांसमोर आलेले आहेत भू घातलेले आहेत आणि याच्यामध्ये राजकीय बदनाम करण्याचं षडेंद्र या नगर शहरात सातत्याने वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या शक्तींच्या वेग माध्यमातून आपण पाहिलेलं आहे होत आहे त्याच्यामध्ये कुठेही खंडणी हा विषय नाही हा मोबदल्याचा आणि विकसित कराराचा विषय आहे खरंतर त्यांनीच आम्हाला वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रस्ताव आमच्या समोर दिले आणि आम्ही ते अमान्य केल्यामुळं त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं आमचं नाव बदनाम करण्याचा वेगवेगळे आरोप लावण्याचा त्यांनी जो प्रयत्न केलेला आहे त्याला आता आम्ही कायदेशीर मार्गाने उत्तर देणार आहोत आम्ही कोर्टात देखील जाणार आहोत योग्य ठिकाणी याची दाद मागणार आहोत आणि यांनी जे काही कथाकल्पना स्वतः कल्पित असं एक उपाड रचलेलं आहे त्याचा मी या ठिकाणी निषेध करतो तर ही प्रवृत्ती सातत्याने या नगर शहरामध्ये खोपवत आहे लोकांना बदनाम करायचं कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्यांना कोर्टामध्ये किंवा राजकीय लोकांना असं बदनाम करायचं षडयंत्र याच्या पहिले बऱ्याच वेळा झालेल्या आहेत आपण पाहिलं असत भगवानराव भूचंदरजी शिवसेनेचे पहिले महापौर आहेत त्यांच्यावर बलात्कारासारखा खोटा गुन्हा त्या ठिकाणी अशा जागेच्या व्यवहारातून लावण्यात आला नाव बदनाम करण्याचा के प्रयत्न केला विक्रम राठोड यांच्यावर लोढा कारण नसताना आरोप सातत्याने त्या ठिकाणी झाला लोकांनी स्वतः जाऊन पाहिलं व्यापाऱ्यांच्या मुलाखती घेतल्या ते त्याच्यातही कोणतं तथ्य आढळलं नाही आणि ह्या विषयात देखील कोणतंही तथ्य नाही तर तीन आरोप ते परिवार करतो खर तर ज्यावेळेस ही घटना समोर आल्यानंतर बऱ्याच लोकांनी आम्हाला सांगितलं की यांच्या अशी बरेच प्रकरण या नगर शहरात आणि जिल्ह्यातल्या कोर्टामध्ये चालू आहे त्याच्यामुळं याची सत्यता आणि कायदेशीर आम्ही त्यामध्ये जाणार आहोत तेवढंच मी या ठिकाणी सांगतो राजकीय बदनाम करण्याचं जे षडयंत्र त्यांच्या मागे जे कुणी उभं राहून करत असतील तर ते बी काचेच्या घरात राहतात त्यांनी ते बी लक्षात ठेवावं उद्याच्या काळात या नगर शहरातील अशा ताबामारी किंवा ह्या ज्या घटना आहे याला विरोध सातत्याने आम्ही केलेला आहे करत आहोत आणि उद्याच्या काळातही करत राहणार तेवढंच मी या ठिकाणी बोलतो एवढं इशारा समजणाऱ्याला समजून घेण्यासारखं आहे की उद्याच्या काळात आम्ही अशा प्रवृत्तीच्या विरुद्ध लढा देत राहू